आमदार मंत्री झाला, त्याची मंत्रीपद आल्या आल्या अंगात आली, तो मुंबईला चालला गेला. हे सगळं कारनामे दिसतात ना लोकांना, समजतात ना. विरोध करा, विरोधातून विरोध नाही झाला पाहिजे ना. पोटा पाण्यातून काय विरोध करणार तुम्ही मला सांगा समोर. आणि मला सांगा, एवढाच इंटरेस्ट काय? नाली बाकीच्या ठिकाणी ब्लॉक नाही का?
ऑफिस मध्ये तर लग गई ना.
तुम्ही कालपासून बघतो, तुम्ही कलेक्टरच नाव सांगता. नोटीसवर तर सही कलेक्टरची नाही आहे ना, नोटीसवर तर तुमची सही आहे.
नाही, ऑर्डर तुम्हाला दोष देऊ नका कंपनीवाला आहे का नको चालू करा. तुमच्या समोरच्या गोष्टी आहे.
थोडं ना हे बघा, तोडायचं तोडायचं नाही याच्यात मी कोर्टाच्या पलीकडे बोलणार नाही. माझं एकच मत आहे की आपली बाजू अशी पाहिजे होती की तुम्हाला नाली क्लिअर पाहिजे होती. बघा, नाली सगळी क्लिअर आहे. तुम्ही म्हणता आमची आमची नाली, आता तुमची नाली कुठून आली? जेव्हा वीस वीस वर्षापासून हे बसल्या तेव्हा तुमची नाली नव्हती? किती वर्षापासून बसले लोक? सर, ती डेड नाली आहे. यूज आहे का नाली ती? मला दाखवा. आता मी आता कोदाळ लावतो, आहे का यूज? म्हणजे बंद झालेली आहे ना ती. बंद बंद केली नाही, बंद केली तर मग तेव्हा का नाही कारवाई झाली जेव्हा बंद केली? आता पंधरा अठरा वर्ष तुमच्या झोपा उघडतात का? आता आम्ही कुदायचा का मैदानामध्ये? होत्याचा का लाठीचार्ज? दोन मिनिटात तमाशा करून देतो सगळा. तुम्हाला काय वाटलं कोणी बोलणार नाही? सगळे आंधळे बहिरे गुंगाचं गुंग्याचं गाव आहे काय? मला काही विषय आहे? मला काही कळलंच नाही आता विषय. तुम्ही कोटड्याची पण दिशाभूल केली आहे ना.
जनता के पीछे सब है, जनता है तो भी जो
हे काय लोक आहे, काय कमवतात हे लोक?
मैं तो ऑपरेशन करा के खाना
एक कॅन्सर पेशंट आहे सर, सत्तर
कैंसर का ऑपरेशन, कैंसर का ऑपरेशन
माया आईला हार्टची प्रॉब्लेम आहे.
येता का जबाबदारी यांच्या?
आमच्याकडे माणूस नाही आहे कमाईवाला.
और दवाखाना
एकही माणूस माझ्या घरी आहे नाही.
आता आणून दाखवू का
माझा इश्यू नाहीये
जरा खराब दे दिया मैं.
मायाईले?
याच्यात, मला राजकारण करायचं नाही.
आमच्या गरिबासाठी काहीच नाही.
मी सकाळपासूनच बसलो असतो. मी आता निघालो तो तारशाला, मलाच बरोबर नाही वाटलं ते जेसीबी जेसीबी आणला
आता सर्व बिमार आहे जबाबदारी घ्या. आम्हाला बी बिमारी आहेत ना. काही कोणाला अटॅक आहे, कोणाला अटॅक आहे, कोणाला काही आहे.
ते काय कमवतात? शंभर रुपये दोनशे रुपये आले तर खूप नशीब.
आता हे कोणते प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करणार आहे आमच्या गरीबातले?
मगांपासून हात जोडून राहिलो पण
किती किती मोठा प्लॅन
कोण सॉल्व्ह नाही
नाही ऐकलं.
बरं, आपण करतो कोणासाठी मला सांगा.
आखरी आमची मजुरी घेत.
हा तो उद्देश स्पष्ट दिसतोय की तिथून तिथपर्यंत एका प्रायव्हेट माणसाला लेआउट टाकण्यासाठी तुम्ही अतिक्रमण हटवलं. पलीकडे पण तुमची नाली आहे, इकडे पण नाली आहे. तेच ना, आता महापूर येणार आहे, पाईपलाईन टाकणार आहे तुम्ही, सगळ्या गावचं पाणी याच नालीत आणणार आहे, असं आहे का काही?
सांग
आता ह्या आजीबाईचं कोण करून आता हिचा याचं- हिचा इंतजाम करा
हा आजी आजी आजी
आता नाही वाचत मी.
म्हणा यायला तोडणेवाल्याला.
माझ्या दुकान गेलो, म्हणजे घर बी राहिलं, दुकान होतं, कशी खावाले तर ते बी गेली ना.
चलता रहता है.
हे पा दवाई तिची वाली, आता दवाई नाही आहे.
दवाई बहुत मस्ती ना आली इथं मराठी.
हे दुकानच्या भरोशावर आम्ही हिला दवाई आणून देऊ.
मला मरण द्या आता इथं चालेल.
याची मूर्ती निघाले ना. हे पा हिच्या दवाया कुठे आहे?
मरे घर नाही ना नाही ना
आजी आजी
कशी वाचू
चलो जाओ, लेने
थांब थांब थांब.
मी?
हे पा आजीबाईच्या दवाया.
जाओ, जाओ, हो गया. अरे हो गया बेटा, हो गया, जाओ
दवा संपून राहिले तिच्यावाल्या आणि हे दुकानच्या भरोशावर तिची दवाई दारू करू आम्ही, दवाखाना करू.
त्याची दवाई आहे माईना.
चले जाओ, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो जाओ जाओ.
आता न्यायपालिकेच्या ते पण लावून बरं, आता मला सांगा, न्यायपालिकेने ज्यावेळेस तुम्हाला दिलेलं आहे, त्याला तुम्ही अपॉइंटमेंट देतो
हो गया, जा ले जा. ए, लेके जा, लेके जा. जा, लेके जा, लेके जा.
हा?
हो गया, जा, लेके जा.
ऑगस्ट. आता काय चालू आहे? नाही, तुम्हाला सरकारी कामाला आचारसंहितेचा काही विषय नाही. आणि आता कधी का पंचायतीच्या नंतर लोकसभा झाली, हे झाली सगळे. आता या ऑगस्ट म्हणजे आता किती डिसेंबर सुरू आहे, डिसेंबर एंड पण झाला, जानेवारी सुरू झाली. August, September, October, November, December, पाच सहा महिने, सहा महिन्यांनी तुम्ही हे तोडताय. आणि आता काही पावसाळ्याचे दिवस नाही आहे. पूर्व पावसाळ्याच्या परिस्थितीला आपण समजू शकलो असतो. आणि तोडायचे असले तर मग यांच्या रोजीरोटीचं काय, त्याची पण एक चर्चा नगरपालिका.